मुरबाड एस टी आगाराची पळू शिगापूर बसची दुचाकीस्वारांना धडक बसल्यानं एकाचा मृत्यू झालाय, तर दोघे जण गंभीर जखमी आहेत. वैशाख खरे प्रधानपाडा येथील रज्जाक शेख वयवर्ष पंचेचाळीस व गोड्याचा पाडा टोहके हे दोघे गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर कल्याण येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोनावले येथून धसई येथे भाजीपाला घेण्यासाठी येत असताना भुईपाडा पुलावरील वळणावर शिंगणापूर एस टी बसनं समोरून धडक दिल्यानं एक जण जागीच ठार झाला, तर उत्तम टोहके, गुरुनाथ शेलवले हे दोघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी घडली असून याबाबत एस टी बस चालक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास टोकावडे पोलीस करत आहे. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, आज चोवीस तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.